आणि विजय झाल्याबद्दल कॉमेंट तरी दोनशे रुपये बक्षीस त्यांचं अभिनंदन पुन्हा एकदा. जे
आणि बघा मैदानावर बिनजोडचे महत्व गाड्या सुटलेल्या आहेत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे फरफड फरफट सोबत सेवन एट सेवन एट मो पनवेलकरांचा पक्ष इकडे घरचा साथ पडतोय. अर्जुन अंजीर सोबत दबंग आहे. लढत हे मैदानाच्या आतमध्ये. निर्वाज वर्चस्व घरचा साथ पाला. ऐका उदेवी प्रसन्न कुमारी आर्वी अनिल शेठ भोईर यांचा घरचा साथ बिंजोरच्या गोलाचा मानकरी दबंग सोबत अंजीर पळाला.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड ये धन्यवाद. गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल घ्या.
जे जे खामो प्रसन्न राजा ग्रुप सावल्यानं जोर दिले आणि एक प्रसन्न अमोल दशरथ डोंगरे मुरबाड.
आणि बघा मैदानात सुंदर शरद जमले. हई महालक्ष्मी प्रसन्न बालूमामा प्रसन्न राजाराम शेठ मारुती फलाट ओवे कॅम्प यांनाच्या मैदानात जोर झालेली आहे. जय तळादेवी प्रसन्न नंदकुमार हरिश्चंद्र धुळे कलम.
चलो महेश ड्रायव्हर आपण खाली जायचंय. गाडी झाले पायथ्या चालले गणेश रामचंद्र सावंत.
हा बिन बिंजोरला नाव आता कैलासवासी पांडुरंग रामचंद्र पाटील उलवण्यात जोडत नाही. कुठला वरचा का? हा रिया संतोष शेठ घरत स्वामी साहेब सचिन शेठ घरत कडा ओल्याना जोडत नाही, ते नाव काढून घेत आहेत.
ऐक ऐक सुंदर लढत पाहायला मिळेल. बघा घरचा साथ इकडे पाहिला. आई गावदेवी प्रसन्न कुमारी आर्वी अनिल शेठ भोईर अंजीर सोबत दबंग पाहिला. घरचा साथ बिंजोरच्या गोंधळाचा मानकरी. मात्र ही शरद दोन भावांची होती म्हणून कोणी जल्लोष करू नका. गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन अनिल शेठ भोईर तसेच हरीश दादा अविनाश शेठ पोळी D S C group Avinash Sheth Pawar D S C group Nilesh Sheth Pawar व सुट्टी मेकर सुट्टी मेकर नामावंत महाराष्ट्राचे संदीप शेठ ढोणे नांदिवलीकर हे गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन.
महेश ड्रायव्हर पिंपळोली आपण गणेश सावंत खालापूर यांची गाडी पायथ्या चालले बघा उजव्या साईडने बाहेरून.